शिक्षकांची महती, शिक्षकांचं महात्म्य कळतं ते त्यांच्या विद्यार्थ्यांच्या वाणीतून. असंच एक शिक्षकांचं महत्त्व सांगणारं शिक्षक दिनाचं अप्रतिम भाषण, माझे आवडते शिक्षक. हे भाषण शेवटपर्यंत पहा. आपली यूट्यूब वाहिनी विचार वेल सबस्क्राईब करा.
जीवनाचा मार्ग दाखवला, जीवनाचा मार्ग दाखवला. असे म्हणता, एक पुस्तक, एक पेन, एक विद्यार्थी आणि एक शिक्षक हे संपूर्ण जग बदलू शकतात. एका अशिक्षित सावित्री मायला शिकवून भारताची पहिली महिला शिक्षिका बनवण्याचं काम ज्योतिबांनी केलं. हे काम त्यांनी असं सिंपलपणे नाही केलं, तर त्यांनी आपल्या जिद्दीने आपल्या बायकोला शिकवून त्यांनी त्यांचं काम केलं. असं करत असताना त्यांच्या त्यांच्या वाटचालीमध्ये त्यांना खूप अडचणी आल्या, तरीही त्यांनी आपल्याला शिकवलं. आज मला शिक्षिका बनून एक नवीन अनुभव मिळाला. मी गेल्या दोन दिवसापासून काय शिकवायचं, कसं शिकवायचं, वर्ग हँडलिंग कसा करायचा, मुलींना खेळी खेळीमध्ये कसं शिकवायचं याची मी विचार करत होते. तेव्हा मला जाणवलं की आपले शिक्षक आपल्यांना वर्गावर शिकवण्याआधी आपल्या आपल्याला वर्गावर शिकवण्याआधी पडद्यामागे त्यांना किती मेहनत करावी लागते. शिक्षक दिन हा एक मोठा दिवस आहे, त्यामुळे आपल्याला एक शिक्षिका बनवण्याचं काम होतं आणि आपण शिक्षिका बनून आपले शिक्षक काय काम करता, कसं करता, मुलांना कशा चांगल्या पद्धतीने हँडलिंग करता हे आपल्याला कळतं. Thank you.